राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बुधवारी प्रसिद्ध सबरीमाला मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. प्रसिद्ध टेकड्यांवरच्या सबरीमाला मंदिरात प्रार्थना करणाऱ्या द्रौपदी मुर्मू पहिल्या महिला राष्ट्रपती ठरल्यात. या मंदिराला भेट देणाऱ्या त्या भारताच्या दुसऱ्या राष्ट्रपती आहेत. माजी राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांनी यापूर्वी एकोणीसशे सत्तरच्या दशकात या मंदिराला भेट दिली होती. द्रौपदी मुर्मू यांचा हा दौरा वेगवेगळ्या अर्थानं आता महत्त्वाचा ठरतोय. दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयानं मासिक पाळीच्या वयोगटातील म्हणजेच विशेषतः दहा ते पन्नास वयोगटातील महिलांना मंदिरात प्रवेश देण्यावरील पारंपरिक बंदी रद्द केली होती. या ऐतिहासिक निर्णयानंतर राष्ट्रपतींचा हा दौरा प्रतिकात्मकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. हे मंदिर भगवान अय्यप्पा यांना समर्पित आहे, ज्यांना ब्रह्मचारी मानलं जातं. सबरीमाला मंदिरात जाण्यासाठी राष्ट्रपती मुर्मू सकाळी अकरा वाजता कडेकोट सुरक्षेत पंबा नदीच्या परिसरात पोहोचल्या. तिथे त्यांनी पंबा नदीत पाय धुतले आणि तिथल्याच गणेश मंदिरात प्रार्थना केली. गणेश मंदिराचे मुख्य पुजारी विष्णू नंबुथिरी यांनी केट्टिनिरा मंडपमध्ये इरुमुद्दिकेटू तयार करण्याची धार्मिक प्रक्रिया केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे A D C Saurabh Nair, P S O Vinay Mathur आणि जावई गणेशचंद्र होमरम यांनीही ही प्रक्रिया केली. यानंतर त्यांनी मंदिराजवळील भिंतीवर नारळ फोडलं आणि पवित्र पिशव्या डोक्यावर घेऊन चार पूर्णांक पाच किलोमीटरच्या स्वामी अय्यप्पन रोडवरून चार चाकी वाहनानं सन्निधानमपर्यंत पोहोचल्या. तिथे अठरा पवित्र पायऱ्या चढून भगवान अय्यप्पाच्या पवित्र मंदिराचं दर्शन घेतलं. यावेळी द्रौपदी मुर्मू यांनी खास काळ्या रंगाची साडी घातली होती. केरळ देवस्वम मंत्री व्ही एन वासवन आणि त्रावणकोर देवस्वम बोर्डचे अध्यक्ष पी एस प्रशांत यांनी त्यांचं स्वागत केलं. राष्ट्रपतींनी डोक्यावर एक पवित्र पिशवी घेऊन भगवान अय्यप्पाची प्रार्थना केली आणि त्यानंतर ती पवित्र पिशवी मंदिराच्या पायऱ्यांवर पूजेसाठी ठेवली. तिथेच जवळ असलेल्या वावरस्वामी आणि मलिकपुरम मंदिरातही त्यांनी दर्शन घेऊन प्रार्थना केली. यापूर्वी केरळच्या सबरीमाला मंदिरात महिलांच्या प्रवेशावरून अनेकदा वाद झाले होते. मात्र आता स्वतः द्रौपदी मुर्मू यांनी या मंदिरात प्रवेश करून नवीन पायंडा रचलाय. तर दुसरीकडे केरळमधले भाजप खासदार संजय कुमार यांनी यावर एक वेगळी प्रतिक्रिया दिली आहे. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये ते म्हटलेत, द्रौपदी मुर्मू सदुसष्ट वर्षांच्या आहेत, त्यामुळे त्यांनी नियम मोडला नाही, कुणाच्याही भावना दुखावल्या नाहीयेत, उलट त्यांनी सन्मान केलाय, असं संजय कुमार यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतरही आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. एकूणच तुम्हाला या सगळ्या घडामोडींवर नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.